रत्नागिरीमध्ये पावसाचा जोर कायम आहे. रात्रीपासून पावसाची संततधार आहे. गेले चार दिवस पडत असलेल्या पावसामुळे नद्यांच्या पाणी पातळीत वाढ झाली आहे. जिल्ह्यासाठी आजही पावसाचा ऑरेंज अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे.
मंदिर के बारे.
तर रत्नागिरीतून पावसाचा आढावा आमचे प्रतिनिधी अमोल कलये यांनी घेतलाय, बघूया.
रत्नागिरी जिल्ह्यात आज सकाळपासूनच पावसाची रिपरिप पाहायला मिळते. मुसळधार पाऊस हा सकाळपासून बरसताना आपल्याला पाहायला मिळतोय. आज रत्नागिरी जिल्ह्याला ऑरेंज अलर्ट असणार आहे. प-, पुढचे दोन दिवस रत्नागिरी जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडेल असा इशारा जो आहे तो हवामान खात्यानं दिलेला आहे. आपण जर पाहिलं तर आज, अ, या आपण काजळी नदीच्या रत्नागिरीतल्या काजळी नदीच्या, अ, ठिकाणी आहोत आणि आपण जर पाहिलं तर काजळी नदीला अक्षरशः दुथडी भरून वाहते. रात्रभर पावसाची ही संततधार, अ, सुरू होती आणि आज सकाळपासून देखील पावसानं आपली हजेरी लावल्याचं चित्र पाहायला मिळतंय. अ, पुढचे दोन दिवस हा रत्नागिरी जिल्ह्यासाठी ऑरेंज अल-, अ, orange alert असणार आहे आणि मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडेल असा इशारा जो आहे तो हवामान खात्यानं दिलेला आहे. अमोल कले, Saam TV, Ratnagiri.
तर रत्नागिरीमध्ये पावसाचा ऑरेंज अलर्ट असून पावसाचा जोर सध्या कायम असल्याचं बघायला मिळतंय. अनेक ठिकाणी पाणी सुद्धा साचलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. त्या दरम्यानची आपण संपूर्ण परिस्थिती देखील आमच्या प्रतिनिधींकडून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.